आज या पॉडकास्टच्या निमित्तानं आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत संपत्ती कदम मॅडम, ज्या की एक उद्योजिका आहेत आणि त्यांच्याकडून आपण आज उद्योजकीय प्रवास सुद्धा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर एक व्यवसाय करताना माणसाला नाकी नऊ येतं, परंतु तुम्ही इतके सारे व्यवसाय करता, त्याविषयी थोडं आमच्या दर्शकांना सांगितलं तर बरं होईल.
प्रथम मी माझी ओळख करून देते. माझं नाव संपत्ती शिवाजी कदम आहे. माझं माहेर हे चाफळ माझगाव आहे आणि सासर त्याच्या शेजारी शिरगाव वडगाव म्हणून आहे.
बर
पण माझ्या सासऱ्यांनी इथं सातारमध्ये जागा घेतली होती, त्यामुळे आता मी सातारमध्ये स्थायिक आहे. माझा पहिला सुरुवातीचाच प्रवास असा आहे की माझे वडील मारुती तुकाराम पाटील हे महाराष्ट्र हायस्कूल कोल्हापूरमध्ये ज्युनियर कॉलेजला प्रिन्सिपल होते.
बर
आम्ही आमच्या घरामध्ये मोठं कुटुंब आहे. मी, माझ्या पाच बहिणी आणि एक भाऊ आणि आई वडील असं माझं कुटुंब आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी माझे वडील जेव्हा शाळेमध्ये शिकवत होते तेव्हा आमच्या कुटुंबातील म्हणजे आमचे चुलते वगैरे यांची सगळीच मुलं आमच्याकडे शिकायला होती. मग त्यावेळेचा पगार जो होता पप्पांचा की पाचशे रुपये, त्याच्यामध्ये एवढी सगळी मुलं आणि घर खर्च चालत नव्हता.
पाचशे रुपये. म्हणजे घर खर्च चालत नव्हता.
आणि त्यावेळी आमचं पहिलं सुरुवातीला घर होतं हे भाड्याचंच होतं.
बर.
मग त्यातून एवढं सगळं शिक्षण, ते शाळा संपली की क्लास घ्यायचे, मग त्यातून ते होत नव्हतं. मग त्यांनी आम्हाला एक वेगळा मार्ग त्यांनी सांगितलं कमवा आणि शिका, हे आम्हाला मुळातच त्यांनी तिथून शिकवायला सुरुवात केली.
बर बर
म्हणजे शनिवार रविवार आले की आम्ही आमच्या गावी चाफळला यायचो, रानातली सगळी कामं करायचो. म्हणजे तिथं त्यांनी आम्हाला कुठेही कमी पडून दिलं नाही. की त्यांचा एकच उद्देश, तुम्ही जन्माला आलाय ना तर तुम्हाला सगळं करता आलं पाहिजे आणि ते करताना लाज नाही वाटली पाहिजे.
सगळं करता आलं पाहिजे. बर.
कारण शेवटी जिथं माणूस कमी पडतो तिथं तो खचतो, हे त्यांनी पहिलं शिकवलं. म्हणजे आता आम्ही मुली असल्यामुळं त्यांनी आम्हाला बोर्डामध्ये कामं दिली, पण ती आमची पहिली कमाई होती. बोर्डामध्ये जेव्हा ते दहावीचे पेपर यायचे त्याला एक ब्लॅक स्लिप असायची, ती काढणं आणि त्याच्यावर मार्क्स ते सगळे चेंज म्हणजे चेक करून ते मार्कलिस्ट तयार करणं हे आम्हाला काम असायचं सुरुवातीला पहिलं काम.
हो. सुरुवातीला पहिलं काम
आणि ते एक पेपर चेक करायला आम्हाला पंचवीस पैसे मिळायचे त्या काळात.
त्या काळामध्ये
तो एक पेपर चेक करायला आम्हाला कमीत कमी पाऊण तास जायचा. म्हणजे तो पंचवीस पैसे कमवायसाठी आम्ही ते पाऊण तास काम करायचो.
पाऊण तास काम करावं लागायचं
म्हणजे दिवसात फक्त आम्ही कमीत कमी पाच रुपये कमवत होतो त्यावेळी.
त्यावेळेस.
पण त्याच्यानंतर जी कमाई असायची ते आमच्या वडिलांचा एकच उद्देश, तुम्ही तुमच्या कमाईत जे घ्याल ते कायम आयुष्यभर टिकणार असतं.
टिकणार असेल.
म्हणजे तिथं त्यांनी आम्हाला ते शिकवल्यामुळे ते जेव्हा बोर्डाची कामं व्हायची, आमचा पगार आमच्या हातात यायचा, तेव्हा तो जो आनंद होता ना तो म्हणजे प्रचंड होता.
मग तेव्हा तर तुम्ही तुमच्या घरीच होतात, पण लग्न हा, तिथून तुमच्या करिअरला सुरुवात झाली.
करिअरला सुरुवात झाली, सुरुवात झाली.
परंतु त्यावेळेस तुम्ही वडिलांच्या इकडे होता, तुम्हाला तेवढा फ्रीडम होता, तुम्ही तिथे व्यवसाय करत होतात. पण लग्न झाल्यानंतर इकडं माहेरी आल्यानंतर मग
तिथून लग्न होण्याआधी पण सर मी इथे म्हणजे वडील रिटायर झाले, त्याच्यानंतर मी डी जी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आपल्या सातारमध्येच. इथे माझ्या मोठ्या मामी होत आहे आहेत, ते न्यू इंग्लिश स्कूलला टीचर होत्या, ढाणे मॅडम, छाया ढाणे.
बर.
मग तिथं त्यांच्याजवळ राहिल्यावर की जे वडिलांनी शिकवण दिली की कमवा आणि शिका, तेच मी तिथंही राहून केलं. मी तेव्हा तीस चाळीसच्या मराठीच्या टायपिंगच्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकत होते आणि तिथंच मी परत कार्यरत झाले.
शिकवत, म्हणजे तुम्ही जिथं शिकवत होता तिथंच तुम्ही शिकवत सुद्धा होतात.
मग ते शिकवत सुद्धा होते. मग ते करत करत संगमनगरला आमच्या मामीच्या शेजारी एक पार्लरवाल्या मॅडम आहेत, मग त्या संध्याकाळी गेलं की थोडंसं पार्लरमधलं बेसिक वगैरे शिकवत होत्या. त्यात ते करता करता आर्यशाळा आपली आहे तिथंही मी जायचे की बाबा मला त्यातलं काही शिकता येते काही, म्हणजे शिकण्याची जिद्द आवड पहिल्यापासून आहे.
बर, शिकता येते. शिकण्याची आवड पहिल्यापासूनच होती तुम्हाला.
त्याच्यानंतर माझ्या बहिणींमध्ये किंवा आमच्या घरामध्ये सगळ्यांच्या अंगात एक एक कला कुटकुट म्हणजे अशी भरूनच आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही घरात सुद्धा ट्रेन झालो, अशा वस्तू बनवणं वगैरे वगैरे सगळं करत होतो, शोच्या वस्तू वगैरे. लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरांची पानपट्टी होती, त्याच्यावरच सगळं चालू होतं.
बर,
मग माझ्या आवडीनिवडी मी त्यांनी मला कधीच अडवलं नाही, त्यांच्यासाठी मी हॅट्सऑफ आहे.
की तू हे करू नको, ते करू नकोस, म्हणजे तुम्हाला पूर्ण फ्रीडम दिलेलं होतं की बाबा तुम्ही काही काम करा, तुम्हाला जे आवडेल ते करा.
हा, त्यांच्यासाठी हॅट्सऑफ आहे. पूर्ण फ्रीडम होतं, काही करा. म्हणजे त्यावेळी मध्ये त्यावेळी मी मग ते आपली नायलॉनची तोरणं फार चालायची, मग मी क्लॉथ पेंटिंग करायचे, परत दोरा पेंटिंग करायची.
बर,
मला त्याच्यामध्ये रुची होती आणि त्यावेळी तेवढ्या परिसरामध्ये मी फक्त एकटीच करणारी होती, त्यामुळे माझ्या कलेला पण वाव मिळाला. मी बरंचसं असं करून विकलंय, त्याच्यातून ते सगळं खूप काही गोष्टी केल्या. पण एक होतं माझ्या सासूबाईचं, तू एवढं सगळं करतेस पण आपल्या घरात काय काहीच राहत नव्हतं.
बरोबर.
म्हणजे एवढं चांगला उत्पन्न पण मिळ हा आणि काही शिल्लकच राहत नव्हतं.
म्हणजे काम करत होता पण तेवढं उत्पन्न मिळत नव्हतं.
त्याच्यानंतर मग सासऱ्यांनी दुकान वाढवलं. म्हणजे मी जेव्हा लग्न होऊन आले त्याच्यानंतर त्यांनी रिटायरमेंटच घेतली. त्यातून मग मोठा बिझनेस उभा केला, मग बिझनेसमध्ये उतरले. त्यातून हळूहळू ग्रोथ होईपर्यंत मग सुरुवातीला पहिलं नेटवर्क कंपनी माझ्याकडे आली की पॅन कार्ड क्लब, जी त्या काळात खूप चालत होती.
बर
ते पण आमचे सख्खे चुलत सासरे, त्यांनी मला त्याच्यामध्ये आणलं होतं. ती सुरुवात झाली मार्केटमध्ये पहिली उभी राहण्याची.
बर, म्हणजे त्याच्या आधी कधी असं मार्केटिंगशी रिलेटेड कधी जॉबच केला नव्हता तुम्ही.
तिथून त्याच्याने मार्केटिंग कधीच नाही केलं मी, त्याच्या आधी कधीच नाही, कधीच नाही. फक्त जॉब करणे, कमवणे, त्यातून आपल्या वस्तू घेणे, हा जो आनंद होता ना तो तिथंच लिमिटेड होता.
मग त्यावेळेस त्यावेळेस आता तुमच्या घरच्यांचा मग इकडचा सपोर्ट कसा होता की बाबा आता तुम्ही मार्केटिंग करणार, आजपर्यंत तुम्ही घरात बसून काम करत होतात, पण आता बाबा तुम्ही मार्केटिंगचं काम करणार आहे.
काम करत. माझ्या सासऱ्यांनी त्या एक मला सपोर्ट केला, ते म्हटले ठीक आहे कर म्हणून. मी सुरुवात केली. रिसेंट माझा पहिला चेक तीन हजाराचा निघाला आणि त्याच्यानंतर काही कारणास्तव ती कंपनी बंद झाली. मग त्यातून मग मी ओरिफ्लेममध्ये गेले.
बर
तेव्हा माझं शॉप प्रॉपर किराणाचं होतं, त्यावेळी मी कपड्याचं चालू केलं नव्हतं. मग ते किराणाचं करत करत मी ओरिफ्लेममध्ये गेले, तिथंही मला चांगले चेक मिळाले.
बर
त्यातूनही महिलांना खूप चांगल्या ट्रीटमेंट्स दिल्या. ट्रीटमेंट देताना माझ्या मुलांपासूनच मी सुरुवात केली. त्यात यश आलं की मी चेक घेईपर्यंत खूप चांगलं काम केलं. टपरवेअरमध्ये परत काम केलं, तिथं पण त्यांनी मला सर्टिफिकेट वगैरे खूप दिले.
मग प्रत्येकाकडे आता आपण म्हणतो की चोवीस तासात आहे म्हणतो, आम्हाला दिवस पुरत नाही हे एकाच कामासाठी, आणि तुम्ही तर इतकी वेगवेगळे विषय हाताळत असता रोज, कसं काय मॅनेज कसं करता,
म्हणजे हा एकाच कामासाठी. म्हणजे कसं म्हणजे दुकान असल्यामुळं कस्टमरला काय हवंय ह्याच्यावर माझा पूर्ण फोकस होता की त्यांना काय हवंय, की बाबा एकाच छताखाली मिळून आम्हाला काय देता येईल.
काय देते?
मी ह्या पॉईंटवर जास्त लक्ष दिलं की कस्टमर
हा, म्हणजे तुम्ही एका बाजूला तुम्ही दुकान पण चालू केलं का कपड्यांचं, एका बाजूला तुमचं भाजीचं केंद्र सुद्धा आहे, त्याचबरोबर तिथं तुमचे येणारे सगळे क्लायंट्स वगैरे आहेत त्यांना तुम्ही त्याच्यावरती मार्गदर्शन करत असतात, आणि रसवंती गृह, म्हणजे हे सगळं एक मल्टी मॉलच करून ठेवला तुम्ही.
दुकान पण चालवत होते हा, आणि त्याचबरोबर ते रसवंती पण चालू केलं. सगळे सगळे रसवंती गृह हे हो हो म्हणजे एक मल्टी कसं आता कस्टमर आपलं एक असतं, कस्टमर आला ना की तो रिकामा नाही गेला पाहिजे, हा उद्देश पहिल्यापासून होता.
बरं, हे नाही तर हे त्यांनी त्यांनी घेतलंच पाहिजे.
त्यामुळं हे नाही तर हे असं होतं. आणि मुळात कसं किराणाचं झाल्यानंतर मग थोडं वेगळं काहीतरी करायचंय असं बघून मग मी थोडा विचार केला. तर माझे दोन नंबरचे बहीण आहेत, तिचे मिस्टर आणि ती दोघं म्हणजे संजय शिंदे हे टाटामध्ये कार्यरत होते. आता दोन वर्ष झाले रिसेंट ते ऑफ झाले. मग त्यांनी ते माझी धडपड बघून बिझनेसला पहिला हातभार त्यांनीच दिला. एक लाख रुपये घालून त्यांनी कपड्याचा बिझनेस उभा करून दिला सुरुवातीला.
सुरुवातीच्या काळात
त्याच्याबरोबर माझा भाऊ आहे, तो पॅरिसला असतो, तर त्यानंही मला त्याच्यामध्ये त्यावेळी हातभार करून दिला.
हातभार दिला.
मग तिथून जे कष्टाची सुरुवात झाली, मी एवढी पळाले एवढी पळाले की मी शेतकऱ्यांना आयुर्वेदिक कंपनीमध्ये पण कामं केली गेली. तेव्हा माझा शशिकांत शिंदेनी ट्रॉफी देऊन सत्कारसुद्धा केला होता.
बर,
म्हणजे ते काम करत म्हणजे ते जिंकण्याची जी सवय झाली ना, हा मी समाधान मिळतंय, कौतुक करतंय हा.
म्हणजे जे अचिव्हमेंट असतात, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना की बाबा मी केलेल्या कामाचं मला जर का समाधान मिळतंय, त्याचं कोणतर कौतुक करतंय, कोणतर त्याची दखल घेतंय, ह्या फार गोष्टी महत्वाच्या.
मग मी त्यातूनच म्हणजे मला तो जी जिंकण्याची हे होती ना सवय, ती आमच्या वडिलांपासूनच लागली. हे करायचं आहे, हे पाहिजे. आणि माझा स्वभाव असा होता की मला ते पाहिजे ना तर ते पाहिजेच, मग ते कुणालाही नसलं तरी चालेल, पण ते मला पाहिजे, ही जिद्द होती.
आता अशा आयुष्यातील असे कुठले प्रसंग आहेत का की ते आज या क्षणाला तुम्ही मागे वळून पाहताना तुम्ही त्यांचे आभार मानता?
नक्कीच माझे वडील जरी माझे सख्खे असले तरी माझे दोन नंबरचे भाऊजी हे माझ्या वडिलांसारखेच होते. जेव्हा ते ऑफ झाले ना, म्हणजे असं वाटलं की नाही संपलंय, पण थोडा काळ सावरले, सगळं करून दिलं की आपली बहीण अजून धडपडती, ही एक आशा होती. माझ्या बहिणींनी, माझ्या सगळ्या भाऊजींनी, बहिणींच्या मुलांनी, आई वडिलांनी, मामांनी, सगळ्यांनी मला इतका सपोर्ट केला, इतका सपोर्ट, मी परत नव्यानं उभी राहिले. मग त्यातूनच माझे सासरे म्हणाले आपण सिजनेबल करू, तू एवढं करतेस ना तर सिजनेबल पण ठेवूया. मग त्यातून मग ते असं थोडंसं हे झालं की नाही ठीक आहे हे सांगतायत म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे असा विचार केला.
बर. तर
मग ते सिजनेबलमध्ये दिवाळीचे सगळे आयटम आणले, गणपतीचे आणले. पण एवढं सीझन मी लावायचे ना, पण त्यात एक सपोर्ट होता महत्त्वाचा सासऱ्यांचा. ते इव्हन चालायला जाऊ देत, कुठं फिरायला जाऊ देत किंवा फोनवर कुणाचं असेल ते म्हणजे इतक्या आतुरतेने सांगायचे माझ्या सुनेनं हे आणलंय, तुम्ही या तिथं घ्या, तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला ती देईल.
या
म्हणजे हा जो त्यांचा हा खूप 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 मोठा हातभार लागला.
म्हणजे सासऱ्यांचा सुद्धा तुमच्या व्यवसायाला तेवढाच मोठा हातभार लागलेला आहे.
तेव्हा जे गेल ऑफ झाले ना त्याच्यानंतर माझ्या बिझनेसला थोडासा फरक पडला, नाही असं नाही, फरक पडला.
फरक पडला.
कारण त्यांचं जे सांगणं बोलणं, ते बाहेरच्या व्यक्तींना हे करणं जे होतं ना कन्व्हिन्सिंग, सपोर्ट सुद्धा होता.
कन्व्हिन्स करणं आणि एक सपोर्ट सुद्धा होता तुम्हाला, एक मानसिक आधार पण मोठा होता.
मग तो हा मानसिक आधार त्याच्यामध्ये मग कालांतराने थोडंसं मुलांनी पण भरपूर म्हणजे इतक्या शून्यात आम्ही दोन वेळा गेलो परिस्थितीनुसार, करे करोना झालं झालं त्याच्यानुसार मग शून्यातून परत निर्माण करणं इतकी ते काय सोपी गोष्ट नाही.
इतकी सोपी गोष्ट नाही.
मग त्यावेळी जिद्द ठरली की नाही काही करायचं, कारण आपल्याला बिझनेस हा एकच पर्याय होता, मुलांची शिक्षण होती, म्हणजे हे पूर्ण दोन्ही मुलांचे शिक्षण, आज माझी दोन्ही मुलं आता चांगल्या पोस्ट ह्याच्यावर आहेत, जॉब करतायत, म्हणजे त्यांचं ते कष्टच आहे.
ओके.
त्यांनी पण माझ्या स्वतःच्या दुकानात मी त्यांना सुद्धा असं शिकवलं की तुम्हाला दिवसाला पन्नास रुपये पगार आहे, तुम्ही दुसऱ्याच्या दुकानात काम करताय असं इथंही करायचं.
असंच इथं पण काम करायचं
मग त्यांना मी पगार देत होते, मला सगळे ओरडत होते की तू मुलांना का पगार देतीये, कारण त्यांनाही जाणीव जे आमच्या वडिलांनी आम्हाला करून दिली ती त्यांनाही देणं गरजेचं होतंच.
नाही, त्यांना पण त्याची जाणीव असली पाहिजे कष्टाची. गरजेचं होतं.
आणि आज ती मुलं कुठंही असं विचार करून खर्च करतात. आजकाल तुम्ही जमान्यात बघता मुलं कशी आहेत, तशी माझी मुलं नाहीत, ती खूप कष्टात उभी राहिलेत.
बरोबर आहे, कारण त्यांना त्या प्रत्येक रुपयाची पण किंमत आहे की बाबा हे पैसे जे वडिलांनी दिलेत ते खर्च करायला काय वाटत नाही, परंतु जेव्हा आपण कष्टाचे पण कमवतो त्यावेळेस त्या पैशाची व्हॅल्यू नेमकी समजते.
किंमत आहे ते खर्च, हा जेव्हा स्वतःच कष्ट व्हॅल्यू निघते कर शिक शिक्षण दिलं.
आणि हे तुम्ही त्यांना शिक्षण दिलं.
आणि माझ्या मिस्टरांच्या बाबतीत बोलायचं तर त्यांनी मला कधी कुठंही कुठल्याही गोष्टीला अडवलेलं नाही. त्यांना माहिती आहे की ही बिझनेस काय, हिला नाही म्हटलं तरी ही करणार, त्यामुळे कधीच नाही.
करणारच आहे, मग त्यापेक्षा अगोदरच परवानगी देऊन टाकलेली बरी.
पण त्यांनी फुल सपोर्ट फुल सपोर्ट. पण त्यांचा एक आहे, बिझनेस करताना त्यांना माणसं ओळखायची खूप छान सवय आहे.
बर, तुमचे मिस्टर सुद्धा मार्केटिंग या फील्डमध्येच होते.
म्हणजे मार्केटिंगमध्ये फील्डमध्ये होते. माझे वडील पण नंतर काम करायला लागले त्याच्यामध्ये.
बर.
आता एक सर्टन आमचं आता एज निघून गेलं, मुलं जेव्हा मोठी झाली तेव्हा कळलं की आता आयुष्य काहीतरी वेगळं जगायचं आहे.
वेगळं.
मग आमच्या इथं सगळ्या महिला आहेत की आम्ही जवळजवळ वीस पंचवीस जणी आहे. मग ते आम्ही एकत्र येऊन एक भजनी मंडळ चालू केलं की स्वतःसाठी काहीतरी जगायचं.
बर.
आम्ही सगळेच बिझनेस वुमन आहोत, सगळ्या टोटली.
मॅडम, इथं आज तुमच्या काही मैत्रिणी सुद्धा इथं बसलेल्या आहेत आणि त्या मैत्रिणींनी मगाशीच सांगितलं होतं की मॅडम भजन खूप छान म्हणतात, तर तुम्ही एक दोन ओळी जर का म्हटला तर खूप बरं होईल.
तर फक्त दोनच ओळी, जास्त नाही. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला, देव संत सदनी राहिला. ह्या भजनी मंडळात यायला सर मला जास्तीत जास्त ज्यांनी उत्स्फूर्तपणे उभं केलं ना त्या माझ्या जाऊबाई मनीषा कदम, त्यांनी माझ्यातला जो हे ओळखला आणि त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं की तू भजनात ये.
खूप छान. म्हणजे बर.
पण मला विश्वास नव्हता की मी हे म्हणू शकते, पण त्यांच्या सांगण्यानुसार म्हणण्यानुसार त्यांनी जसं ट्रेन केलं, म्हणजे आम्हाला भजन हे शिकवायला कुणीही आले नाही, आमचं आम्ही शिकलोय.
म्हणू शकते. शिकलोय.
त्यामुळे त्यांचा खरंच हे मी आता आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो भजन म्हणायला, हे म्हणायला, काही काही ठिकाणी तर आम्हाला बक्षिसं पण देतात स्वतःहून लोक.
बर.
म्हणजे ह्यांच्यामुळं मी आज काहीतरी आहे, अप्रिशिएट करतात.
म्हणजे ॲप्रिशिएट करतात लोक सुद्धा, लोक सुद्धा.
आणि एवढं सांभाळते म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे, मुलं करतात, नवरा करतात, दीर जाऊ करतात. जरी मी बाहेर आली तरी माझं दुकान ते व्यवस्थित हँडल करतात.
आज जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना तुम्ही तर काही ना काहीतरी संदेश देणारच आहे, परंतु ते संदेश देत असताना कुठली गोष्ट महिलांनी करू नये ही फक्त जर का सांगितली तर बरं होईल.
महिलांनी जास्तीत जास्त मला हे सांगावं वाटेल की आपल्या घराकडे पूर्ण लक्ष देऊन तुमचे जे इच्छा आहे की तुमचे जे स्वप्न आहे, तुम्हाला काही करायचं आहे तर त्याच्यासाठी आत्ता माध्यम चाललंय मोबाईलवर आपण जास्त वेळ घालवतो, तर त्या मोबाईलचा तुम्ही योग्य वापर करा. मी असं म्हणत नाही पूर्ण बंद करा, पण त्याचा योग्य वापर करा की तुम्ही ह्यातून स्वतःला घडवण्यासाठी काही करता येऊ शकतंय का हे तुम्ही बघा.
हां, म्हणजे आपला आयुष्यातला जास्त वेळ तुम्ही मोबाईलवरती न घालवता तुम्ही प्रत्यक्ष कृतीमध्ये आणा,
मोबाईल प्रत्यक्ष म्हणजे आता खरं सांगायचं सर तर आम्ही जे भजनी मंडळ आता काढलं ते मोबाईलच्या माध्यमातून आम्ही भजनं ऐकत गेलो, त्याच्यानुसार ते आम्ही म्हणजे त्याचा योग्य वापर केला आहे आणि त्यातून आम्ही भजनी मंडळ चालू केलेलं आहे.
योग्य वापर केला.
म्हणजे माझं म्हणणं नाही आता सगळीकडे कुठे गेलं तरी मोबाईलशिवाय पर्यायच नाहीये, पण त्यातूनही तो कमी करून त्याचा योग्य वापर करून स्वतः महिलांनी पुढे या, स्वतःला साबित करा की तुम्हीही काहीतरी करू शकता.
मोबाईल पर्याय नाहीये, करू शकता.
हेच मी त्यांना सांगू इच्छिते.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, एवढी खान एवढी छान चर्चा सुद्धा तुम्ही केलीत, त्यासाठी तुमचे जागतिक महिला दिनानिमित्त तुमचे खूप खूप धन्यवाद.